मान्य देवानभाऊ रोचकरी साहेबांचं ऑफिस आहे. तिथं दर मंगळवारी भाऊचा जनता दरबार भरतो आणि ह्या तालुक्यातील गोरगरीब जनता भाऊच्या समोर काय जे प्रश्न असतील ते जनता मानते आणि भाऊ एका मिनिटामध्ये ते प्रश्नाचं निवारण करतात. त्याच्यामुळं ह्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला वाटते माननीय देवानंद भाऊ हे रोचकरी साहेब आमदार व्हावे, ही गोरगरीब जनतेची आणि ह्या तालुक्यातील जनतेची तळमळ आहे. मान्य भाऊचा पराभव काही विधानसभेला बघितलं तर 1800, 2000, 2200 मतानं अपक्ष उभारून सुद्धा एवढ्या मतानं थोड्याफार पराभव झाला आहे. तो पराभव कुठंतरी ह्या तुळजापूर तालुक्यातील जनतेला जिव्हारी लागलेला आहे आणि तो पराभवाची परतफेड करायची म्हणून मान्य देवान भाऊला एकदा आमदार झालेल्या जनतेला बघायचा आहे, म्हणून ह्यावेळेस कुठल्या तरी कोणा पक्षाने तिकीट द्यावं आणि भाऊ 101% आमदार होतील आणि ही तुळजापूर तालुक्यातील जनता भाऊला आमदार करण्यासाठी, ही आमदार झालेलं बघण्यासाठी आतुर आहे. त्यांचे कार्यकर्ते 10, 20, 25, 30 वर्षापासून त्या जनतेच्या कामाच्या माध्यमातून भाऊ 50 ते 60 हजाराचा मतदानाचा गट्टा भाऊच्या पाठीमाग आहे. त्यामुळे मान्य देवानभाऊ रोचकरी 100% कुठल्याही पक्षाने तिकीट देऊ द्या, 101% आमदार झाला शिवराय.